Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नायगाव मतदारसंघातील सर्वात मोठी सेवा सहकारी सोसायटी निवडणूक नरसी येथील आपलं पॅनलच्या सर्व अधिकृत उमेदवारांना निवडून देण्याची श्रावण पाटील भिलवंडे यांची मतदारांना विनंती. भारतीय जनता पार्टीच्या पुरस्कृत पॅनल असून देखील जिल्हा परिषदेचे सदस्य माणिकराव लोहगावे यांनी केले स्वतःच्या पक्षासोबत बंडखोरी आणि महाविकास आघाडीसोबत केली हातमिळवणी. भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते यावर लक्ष देतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या 15 वर्षात नरसी सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाची कामे करण्यात आली आहेत. त्याचबरोबर उत्पन्न वाढवण्यासाठी देखील प्रयत्न होत असल्याचे पॅनल प्रमुख श्रावण पाटील भिवंडे यांनी सांगितले.
नमस्कार, मी हरित पाटील, युवराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नायगाव मतदारसंघातील सर्वात मोठी सेवा सहकारी सोसायटी निवडणूक नरसी येथे पार पडत आहे. खऱ्या अर्थानं 15 वर्षापासून त्यांनी या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अहोरात्रपणे काम केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी विविध योजना सोसायटीच्या माध्यमातून लोकांपर्यंत देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. सन्माननीय श्रावण पाटील भिलवंडे सर या भागाचे युवा नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्यांची आपण मुलाखत घेऊया. या ठिकाणी 15 वर्षापासून त्यांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यासोबत एक वर्चस्व म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं लोकांमधून त्यांना निवडून दिलेलं आहे. दोन वेळेस निवडणुका झाल्या, एक वेळेस निवडणूक झाली आणि एवढ्या नेतृत्व असताना देखील या ठिकाणी यावेळेस निवडणूक पार पडत आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक अस्तित्व चे लढाई म्हणजे प्रतिष्ठाची लढाई म्हणण्यापेक्षा या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांची निवडणूक आहे, लोकांनी हातात घेतली निवडणूक म्हणण्यास पाहिजे आपल्याला. या ठिकाणी आपल्या भागात नेतृत्व श्रावण पाटील भिलवंडे सर आहेत, त्यांच्या मुलाखत घेऊया. दादा,
सोसायटी ही आमच्या येथील सभासदांनी, शेतकरी सभासदांनी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात, आमच्या ताब्यात दिलेली आहे. गेल्या 15 वर्षापासून अतिशय चांगलं काम या सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. या ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीची 1 एकर जमीन आहे. त्या जमिनीच्या पुढे एक आमचं व्यापारी संकुल आहे. त्या संकुलाचा किरायासुद्धा आम्हाला या ठिकाणी येतो. एक सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून एक स्वस्त धान्य दुकान आहे आणि गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा त्या ठिकाणी धान्य वाटप झालं पाहिजे ही आमची भावना. त्या दृष्टीनं आम्ही ते धान्य वाटप करत आहोत. एक अतिशय चांगली सेवा सहकारी सोसायटी ही आमच्या नरसीची आहे. या ठिकाणी 2025 ते 2030 या काळासाठी संचालक मंडळाची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि ही निवडणूक लागलेली असताना या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपलं पॅनल या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आपलं पॅनल हे उभं केलं आहे. या आपल्या पॅनलमध्ये आम्ही 13चे 13 उमेदवार उभे केलेले आहेत आणि मला खात्री आहे की या ठिकाणी या भागातले शेतकरी हे आमचे 13चे 13 उमेदवार आपल्या पॅनलचे निवडून देतील ही मला 100% खात्री आहे. या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी सहकार मंत्री आहेत आणि त्यांनी सहकाराच्या माध्यमातून अतिशय सहकार मंत्री असताना आता त्यांनी खूप लक्ष, बारकाईचं लक्ष सहकार खात्यावर दिलेलं आहे. या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून आम्ही एक जनरेट मेडिकल उघडण्याचं काम या ठिकाणी परवानगी घेतलेली आहे. सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आम्ही खत वाटप होणार, शेतकऱ्यांना खत वाटप करण्यासाठी खत दुकान चालू करणार आहोत. सहकारमधल्या जेवढ्या योजना आहेत, दूध डेअरीचा एक प्लॅन्ट आहे या ठिकाणी, शेतकऱ्याचं दूध हे या ठिकाणी ज्या शेतकऱ्याजवळ अतिशय जास्त दूध आहे ते दूध सुद्धा घेऊन दूध डेअरी सुद्धा या ठिकाणी आम्ही सेवा सहकारीच्या सेवा सोसायटीच्या माध्यमातून आम्ही चालू करणार आहोत. या ठिकाणी सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी सहकार क्षेत्राला मजबूती धोरण देण्याचं काम या ठिकाणी अवलंबलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही नरसी सेवाकारी सोसायटी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम आमचं मानस आहे. माझी या ठिकाणी आमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचं पॅनल आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना, उबाठा गट आणि त्यातल्या त्यात भाजपचे जिल्हा परिषद सदस्य माणिक लोहगाव यांनी भाजपच्या विरोधात बंडखोरी केलेली आहे. त्यामुळं ते सुद्धा त्या पॅनलमध्ये या ठिकाणी झालेले आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचं हे पॅनल आपलं पॅनल आहे. या ठिकाणी आपल्या पॅनलला माझ्या सर्व सभासद शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतदान करून, 16 तारखेला मतदान आहे, सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. आपण जास्तीत जास्त मतदान करून आमच्या आपल्या पॅनलला या ठिकाणी विजयी करावं हे आव्हान मी या ठिकाणी आपल्याला करतो.